नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं विदर्भ IASच्या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. पहा, आज झालेला जो आपला गटकचा पेपर आहे त्याच्यामध्ये असणारे सायन्सच्या क्वेश्चन्सचे आन्सर्स आपण या सेशनमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर चला डायरेक्टली आपण क्वेश्चन्सकडे जम्प करूयात, पाहूयात काय कशा कशाचा आन्सर होतं. तर पहा, पहिला जो क्वेश्चन आहे तुमच्याकडे साऊंडच्या चॅप्टरवर आपल्याला क्वेश्चन पाहायला भेटला. पहा, क्वेश्चन काय म्हणतो की मानवास आवाजाच्या 20 ते 20,000 हर्ट्ज इतक्याच वारंवारता ऐकू येतात. त्यानंतर होता पहा, इन्फ्रासॉनिक वेव्ज ज्या आहेत, इन्फ्रासॉनिक वेव्हजची वारंवारता 20,000 हर्ट्सपेक्षा अधिक असते. अल्ट्रासॉनिक वेव्हजची वारंवारता 20 हर्ट्सपेक्षा कमी असते आणि ध्वनिलहरी ज्या आहेत त्या घनपदार्थातून प्रवास करू शकत नाही. यामध्ये जर का तुम्ही बघितलं, पहा मित्रांनो, इथे जे पहिलं स्टेटमेंट आहे की मानवाचं जी ऑडिबल रेंज आहे ती इथे करेक्ट दिलेली आहे की 20 हर्ट्स टू 20,000 हर्ट्स एवढी मानवाची हर्ट्स म्हणजे मानवाची ऑडिबल रेंज आहे ती बरोबर दिली होती. ठीक आहे, पहिलं स्टेटमेंट इथे अगदी बरोबर होतं, पण इथे बी आणि सी जे आहे ते शफल त्यांनी केलेलं आहे थोडंसं. इन्फ्रासॉनिक साऊंड वेव्ह जे आहेत त्यांची वारंवारता, त्यांची फ्रिक्वेन्सी 20 हर्ट्सपेक्षा कमी असते, तर अल्ट्रासॉनिक वेव्ह जे आहेत त्यांची वारंवारता 20 हर्ट्सपेक्षा अधिक असते. म्हणजे इथे शफल थोडीशी झालेलं आहे, म्हणून बी आणि सी हे दोन्ही स्टेटमेंट इथे रॉंग होते. आणि डी जे स्टेटमेंट आहे की ध्वनी लहरी म्हणजेच पहा, थोडंसं इंग्लिशमध्ये सुद्धा पाहूयात त्याला. इंग्लिशमध्ये काय म्हटलं गेलेलं आहे की sound waves can't travel through solid. जर का तुम्ही इंग्लिशमधून याचा आन्सर देऊ शकत होते, तुम्ही इंग्लिशला रेफर करून पहा काय की sound waves can travel through only solids असं त्याच्यामध्ये दिलेलं होतं. तर मित्रांनो, साऊंड वेव्स ज्या आहेत त्या फक्त सॉलिडच नाही तर सॉलिड, लिक्विड आणि गॅसेस या तिन्ही मीडियममधून त्या जाऊ शकतात. That is स्नायू म्हणजे आपण ज्याला काय म्हणतो पहा, घनरूपातून त्या जाऊ शकतात, त्याच्यानंतर जे द्रवरूप आहे त्यातूनही जाऊ शकतात आणि जे वायू आहेत त्यांच्यामधून सुद्धा साऊंड वेव्स म्हणजे ध्वनी लहरी ह्या ट्रॅव्हल करू शकतात. म्हणून इथे येणारं जे आन्सर होतं तुमचं ते फक्त ए आन्सर बरोबर होतं, बाकी सगळे हे चुकीचे होते. इथे येणार आहे पहा तुमचं ऑप्शन नंबर 4, फक्त ए वाक्य बरोबर आहे. ठीक आहे, हा याचा आन्सर येणार होता. चला पाहूया पुढचा क्वेश्चन आपल्याला पाहायचा आहे. पहा, नेक्स्ट क्वेश्चन कोणता येतो तुमच्याकडे. पहा, खालीलपैकी कोणते इलेक्ट्रॉनिक उपकरण हे प्रकाश ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत करते असं म्हटलेलं आहे. That is which of the following electronic device converts light energy into electrical energy. पहा रे, याच्यात जर का थोडंसं तुम्ही ट्रिकनी गेले असते, पहा लाईट एनर्जी म्हणजे लाईट म्हणजे काय तर फोटो. पहा आधी ऑप्शन तुम्ही वाचून घ्या, त्याच्यानंतर आपण लॉजिक पाहू. पहा ऑप्शन होतं त्याच्यामध्ये फोटोवोल्टिक डायोड होतं, त्यानंतर फोटो डायोड होतं, LED एक होतं आणि टनेल डायोड होतं. पहा त्याच्यामध्ये एक पहिलंच जे ऑप्शन आहे तुमचं फोटोवोल्टॅक डायोड. फोटो म्हणजे काय रे तर लाईट, आणि व्होल्टॅक हा डायरेक्टली इलेक्ट्रिकल एनर्जीशी संबंधित येतो, म्हणजे फोटो व्होल्टॅक डायोड हे त्याचं काय असणार आहे आन्सर असणार आहे या क्वेश्चनचं, की इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस की जे लाईट एनर्जीला कशामध्ये कन्वर्ट करतं इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये, तर ते उपकरण कोणतं आहे तुमच्याकडे फोटोव्होल्टिक डायोड असणार आहे. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन पाहायचा आपल्याला, पुढचा आन्सर पाहायचा आहे. क्लिअर आहे इथपर्यंत?
पहा, नेक्स्ट जो क्वेश्चन आहे बॉल बेअरिंगवर आलेला आहे तुम्हाला की बॉल बेअरिंगचा वापर यंत्रांमध्ये कोणते घर्षण कमी करण्यासाठी होतो? That is ball bearing are used in the machine to reduce. चार ऑप्शन्स होते, कोणते? Static friction, rolling friction, sliding friction आणि फ्लुइड फ्रिक्शन. पहा, याच्यामध्ये असणारे बॉल बेअरिंग जे आहेत मित्रांनो, तर ते मेनली काय करतात तर स्टॅटिक फ्रिक्शनला कमी करतात. पण कशामध्ये कन्वर्ट करतात ते? स्टॅटिक फ्रिक्शनला रोलिंग फ्रिक्शनमध्ये कन्वर्ट करत असतात. म्हणजे इथं आन्सर जे आहे ते काय येणार होतं तुमचं की ball bearing are used in the machine to reduce काय तर sliding friction. That is option number 3 हे करेक्ट ऑप्शन होतं. पण हे स्टॅटिक फ्रिक्शन जे आहेत, सॉरी, हे जे बॉल बेअरिंग आहेत ह्या स्लायडिंग फ्रिक्शनला कशामध्ये कन्वर्ट करतात रे, तर तुमच्या रोलिंग फ्रिक्शनमध्ये ते कमी करत असतात. क्लिअर आहे इथपर्यंत? ठीक आहे, चलायचं पुढच्या क्वेश्चनकडे आपल्या. चला पाहूया पुढचा क्वेश्चन. थोडासा LOI वरती तुम्हाला हा क्वेश्चन पाहायला भेटतो. पहा कोणता, कांस्य या मिश्र धातूमध्ये रिकामी जागा या दोन धातूंचा समावेश असतो. That is bronze alloy is the combination of which of the following two metals वगैरे दिलेलं आहे. पहा, याच्यामध्ये वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. कॉपर अँड टिन आहे, कॉपर अँड निकेल आहे, copper and zinc, copper and iron, असे चार ऑप्शन आहेत तुमच्याकडे. याच्यामध्ये कोड तुम्ही लक्षात ठेवा. पहा कोड कसा लक्षात ठेवणार, ब्रोकोटी ह्या लक्षात ठेवा तुम्ही, ब्रो को टी. ठीक आहे, ब्रोकोटी हा तुम्ही कोड लक्षात ठेवा. याच्यामध्ये ब्रोवरून येणार आहे तुमचा ब्रॉन्झ, ठीक आहे, कोवरून येणार आहे कॉपर आणि लास्टमध्ये इथला जो टीन आहे याच्यावरून येणार आहे तुमचं टिन. ठीक आहे, ब्रोकोटी असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, ब्रॉन्झ, कॉपर आणि टिन येणार आहे. म्हणजे इथं जे ऑप्शन होतं तुमचं bronze is an combination of copper and tin, हे त्याचं करेक्ट ऑप्शन होतं मित्रांनो, करेक्ट आन्सर होतं. ठीक आहे, क्लिअर इथपर्यंत. चला पाहूया पुढचा क्वेश्चन आपल्याला पाहायचा आहे. चला तर इथून समोर जाऊया. क्लिअर आहे क्वेश्चन सगळ्यांना? चला पाहूया पुढचा की कार्बन डायसल्फाईड. पहा 70 नंबरचा जो क्वेश्चन आहे तुमचा, कार्बन डायसल्फाईडचा उपयोग that is CS2 is used as, option होते तुमच्याकडे कृत्रिम काम, कीटकनाशक, तणनाशक की बुरशीनाशक. That is synthetic work, insecticide म्हणजे हर्बिसाइड किंवा फंगिसाइड, असे चार वेगवेगळे ऑप्शन होते. याच्यामध्ये डायरेक्टली तुम्हाला आन्सर सांगणार आहे की CS2 म्हणजे इथे असणारा कार्बन डायसल्फाईड हा जो आहे तर हा कशासाठी यूज होतो मित्रांनो, तर तो मेनली सिंथेटिक वर्क्समध्ये यूज होतो तुम्हाला. ठीक आहे, सिंथेटिक वर्क्समध्ये आपल्याला त्याचं काम होताना दिसतं, जे की रेझिन्स वगैरे जे आहेत त्यांच्यामध्ये तुम्हाला याचा वापर होताना दिसून येतो. ठीक आहे, चला क्लिअर आहे इथपर्यंत क्वेश्चन समजला, हा आन्सर माहिती पडला. चला पाहूया पुढे. हा जो क्वेश्चन होता हा थोडासा लॉजिकल क्वेश्चन होता इथे. ठीक आहे, ज्याला आपण म्हणतो ना मीडियम लेवलचा किंवा मॉडरेट लेवलचा पेपर होता म्हणून. ठीक आहे, पहा असे जे क्वेश्चन होते ते कोणते की खालीलपैकी सर्वात मोठा डायपोल मोमेंट असलेला रेणू कोणता आहे? That is the molecule which has the largest dipole moment among the following. चार कंपाऊंड दिलेले होते तुमच्याकडे, चार रेणू दिलेले होते. एक CH4 होता मिथेन इथे, त्यानंतर इथे हा क्लोरोफॉर्म होता तुमच्याकडे, त्यानंतर इथे पहा हा तुमच्याकडे हा आपल्याकडे पहा कोणता हे दिसून येतो तुम्हाला, इथे येतो पहा कार्बन टेट्राक्लोराईड याला म्हणतो आपण, आणि हा जो होता लास्टमध्ये याला आपण काय म्हणतो मित्रांनो, तर त्याला आयोडोफॉर्म म्हणतो. ठीक आहे, असे चार वेगवेगळे फॉर्म्स आपल्याकडे दिलेले होते. पहा याच्यामध्ये आधी तुम्ही थोडंसं लॉजिक समजून घ्या की हे काय असतं बाबा डायपोल मोमेंट वगैरे आणि काय कशाशी डील करतं, म्हणजे पोलॅरिटीशी संबंधित हा कन्सेप्ट होता. पोलॅरिटी म्हणजे काय मित्रांनो, की दोन वेगवेगळे ॲटम्स जेव्हा एका याच्यामध्ये असतात, मॉलिक्युलमध्ये असतात किंवा रेणूमध्ये असतात दोन वेगवेगळे अणू, तेव्हा ते एकमेकांना काय करतात रे, ओढतात. त्याच्यामध्ये जो पॉवरफुल असतो किंवा ज्याची इलेक्ट्रॉन निगेटिव्हिटी जास्त असते तो काय करतो, दुसऱ्या ॲटमला आपल्याकडे अट्रॅक्ट करतो, म्हणजे ओढतो इन शॉर्ट. ठीक आहे, याला काय म्हणतो आपण, पोलॅरिटी वगैरे म्हणतो. ठीक आहे, आता यामध्ये पहा काय म्हटलेलं होतं की लार्जेस्ट डायपोल मोमेंट जे आहे ते कोण शो करतं म्हणून. आता डायपोल मोमेंट म्हणजे काय रे, तर तिथे थोडीशी ओढाताण वगैरे होणार आहे. याच्यामध्ये जेव्हा तुम्ही कंपाऊंड्स हे ड्रॉ करता तेव्हा पहा CH4 मध्ये एक C येणार आहे, आजूबाजूला चार हायड्रोजन येणार आहे, म्हणजे हे काय करतात की एकमेकांना काय करून घेतात, बॅलन्स करतात. त्याच्यामुळे इथे डायपोल मोमेंट तयार होण्याची शक्यता नाहीच, म्हणजे झिरो असते. इथे डायपोल मोमेंट काय होणार आहे तुमची, झिरो होणार आहे. त्याच्यासोबत पहा इथे एक CCl4 आहे तुमच्याकडे, मध्ये एक कार्बन आहे आणि चारही बाजूनी एक एक तुम्हाला क्लोराईड दिसून येतो. ठीक आहे, त्याच्यामुळे हे सुद्धा काय करणार आहेत, सेम याच्यासारखं कॅन्सल आउट करणार आहेत. इथे सुद्धा डायपोल मोमेंट जे आहे ते तयार होणार नाही, इथे झिरो होणार आहे, म्हणजे हे झिरो झालं तुमचं, हे झिरो झालं. पहा राहिलेले दोन ऑप्शन जे आहेत याच्यामध्ये थोडंसं लॉजिक होतं, कोणतं, CCl CHCl3 आणि CHI3. पहा हे थोडंसं समजून घ्या, याच्यामध्ये पाहूयात. ठीक आहे, पहा याच्यामध्ये काय लॉजिक होतं, इथे असणारा जो हा आहे, इथे एक तुमच्याकडे कार्बन, ठीक आहे, इथे असणार आहे तुमच्याकडे कार्बन, त्यानंतर एक हायड्रोजन इथे घ्या आणि तीन तुम्हाला क्लोराईड दिसून येतात. पहा कोणते कोणते, Cl इथे एक आहे, Cl इथे एक आहे आणि इथे एक Cl आहे. आणि त्याच्यानंतर इथे सुद्धा सेम एक कार्बन होता, वर एक हायड्रोजन आहे आणि तीन तुम्हाला काय दिसून येतात, आयोडीन दिसून येतात, बरोबर. इथे तीन आयोडीन तुम्हाला लागलेले दिसून येतात. पहा याच्यामध्ये कोणता जास्त जर का विचारलं तुम्हाला तर तुम्हाला काय सांगायचं आहे, इथे क्लोरीन सांगायचं आहे. कारण की पहा ज्याला काय म्हणतो आपण क्लोरोफॉर्म म्हणतो, क्लोरोफॉर्म, क्लोरोफॉर्म, आणि हा जो आहे हा आयोडोफॉर्म, आयोडोफॉर्म. आता का बरं रे, पहा जेव्हा आपण हॅलोजन्सचा ग्रुप बघतो, हॅलोजनमध्ये पहा त्याच्या इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीनुसार त्याचा क्रम आपल्याला पाहायला मिळतो. कोणता, हॅलोजन्समध्ये पहा सगळ्यात आधी ब्रोमिन तुम्हाला पाहायला भेटतं, त्याच्यानंतर आपल्याकडे क्लोरीन येतं, त्याच्यानंतर फ्लोरीन येतं आणि लास्टमध्ये तुम्हाला काय पाहायला भेटतं तर आयोडीन पाहायला भेटतं, बरोबर का. पहा कोणते कोणते सांगितले तुम्हाला, फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमिन आणि आयोडीन. थांबा इथे एक मिनिट बस, येणार आहे इथे फ्लोरीन, क्लोरीन, त्यानंतर ब्रोमिन आणि लास्टमध्ये आयोडीन तुम्हाला पाहायला भेटतं. ठीक आहे, हा हॅलोजनचा ग्रुप पाहायला भेटतो आपल्याला. हे इलेक्ट्रोनिगेटिव्हिटीनुसार म्हणजे तर काय की म्हणजे असं तुम्ही म्हणा की यातला हायली रिएक्टिव्ह कोणता आहे रे, तर क्लोरीन आधी हायली रिएक्टिव्ह आहे, त्याच्यानंतर मग आयोडीन लास्टमध्ये आहे ना, म्हणून या दोघांपैकी इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी कशाची जास्त असणार आहे, याची जास्त असणार आहे, त्याच्यामुळे हा काय करणार आहे, लार्जर जे आहे डायपोलर मोमेंट तयार करताना तुम्हाला दिसणार आहे. हे त्याच्या मागचं लॉजिक होतं. याच्यात सुद्धा डायपोलर मोमेंट तयार होते, ठीक आहे, याच्यात सुद्धा तयार होते, परंतु जास्त कशामध्ये आहे तर क्लोरोफॉर्ममध्ये आहे. आयोडोफॉर्ममध्ये काय त्याच्या कंपॅरिझनमध्ये कमी तुम्हाला दिसून येते. ठीक आहे, तर या ऑप्शनचं सॉरी या क्वेश्चनचं जे आन्सर आहे तुमचं काय असणार होतं, ऑप्शन नंबर 2 जो होता आपला कोणता, option number 2 that is CHCl3, that is chloroform ज्याला तुम्ही म्हणता, हे त्याचं करेक्ट आन्सर होतं. ठीक आहे, चला पाहूया पुढचा क्वेश्चन तुमचा. पहा पेट्रोमायझोन. ठीक आहे, पेट्रोमायझोनमध्ये रिकामी जागाद्वारे अँटीकोॲग्युलंट स्त्रावले जाते. In petromyzon the anticoagulant is secreted by, चार ऑप्शन्स होते तुमच्याकडे, that is goblet Gland, त्यानंतर म्युकस ग्लँड, त्यानंतर सलायव्हरी ग्लँड आणि झायमोजल ग्लँड, अशा चार वेगवेगळे ऑप्शन तुम्हाला पाहायला भेटत होते. ठीक आहे, याचं डायरेक्टली आन्सर सांगतो मी तुम्हाला. पहा कोणतं की पेट्रोमायझोन जे आहे ते तुम्हाला एका प्रकारची जॉलेस फिश दिसून येते आपल्याला. कोणती? जॉलेस फिश त्याला म्हणतो आपण. ठीक आहे, जॉलेस फिश. ठीक आहे, याच्यामध्ये जे अँटीकोॲग्युलंट ती सिक्रेट करणार आहे तर ती करत असते सलायव्हरी ग्लँडमधून. कशातून? सलायव्हरी ग्लँड ज्या आहेत याच्यामधून ती अँटीकोॲग्युलंट काय करत असते, सिक्रेट करत असते. ठीक आहे, डायरेक्टली हा क्वेश्चन आपल्याला पाहायला भेटतो इथे एका वन लाईनर फॉर्ममध्ये. ठीक आहे, चला पाहायचा पुढच्या क्वेश्चनकडे जायचं आपण. चला जाऊया नेक्स्ट क्वेश्चन. पहा इझी क्वेश्चन होता, याच्यानंतरचा थोडासा इझी. पहा कोणता, कांगारूचा. कांगारू हा प्राणी रिकामी जागा या फायलममध्ये समाविष्ट आहे. That is kangaroo is an animal that belongs to the phylum what, कोणतं? रेप्टिलिया आहे ऑप्शनमध्ये, मॅमेलिया आहे, अँफिबिया आहे आणि एव्ज आहेत. तर कांगारू हा कशामध्ये येतो तर तो सस्तन प्राण्यामध्ये मोडतो. ठीक आहे, किंग आपलं फायलम मॅमेलिया जो आहे सस्तन प्राण्यांचं कोणतं मॅमेलिया जे फायलम आहे त्याच्यामध्ये त्याचा समावेश होतो. ठीक आहे, म्हणून ऑप्शन नंबर कोणता, सेकंड ऑप्शन 73 नंबरचा क्वेश्चन तुमचा, कांगारू कशामध्ये येतो, सस्तन प्राण्यामध्ये येतो. ठीक आहे, फायलम मॅमेलियामध्ये. क्लिअर आहे इथपर्यंत? चला पाहायचा पुढचा क्वेश्चन. चला पाहूया पुढे. पहा याच्यामध्ये थोडंसं लॉजिक होतं एक. ठीक आहे, पहा ठीक आहे, याच्यामध्ये थोडंसं लॉजिक होतं. पहा याच्या मागचं लॉजिक सांगतो तुम्हाला, या क्वेश्चनच्या मागचं. त्याच्यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे की नमूद केलेले प्राणी आणि त्यांच्या ऑर्डर जे आहेत त्याच्या जोड्या जुळवायचे होते तुम्हाला. पहा ऑप्शन होते भारतीय गांडूळ, त्यानंतर लीच एक होतं, त्यानंतर मधमाशी आणि ढेकून एक होतं, पलंगातील कीटक ज्याला तुम्ही म्हणता, वेगवेगळे होते. हेमिप्टेरा ओपिस्टोफोरा होतं एक, गनादो ब्लेडिया होतं आणि लास्टमध्ये जो होता कोणता, हायमेनोप्टेरा होतं. ठीक आहे, याच्यामध्ये असणारा जो वर्ड आहे ऑप्टेरा. ऑप्टेरा म्हणजे काय होतं रे, तर पंख ज्याला म्हणतात. पहा इथे याच्यामध्ये सुद्धा एक ऑप्टेरा वर्ड येतो तुम्हाला, याच्यामध्ये ऑप्टेरा येतो. ठीक आहे, ऑप्टेरा म्हणजे काय, तर तुम्ही डायरेक्टली पंख असं म्हणा. ठीक आहे, याच्यामध्ये पहा हेमिप्टेरा म्हणजे काय, तर एक पंख असणारा, म्हणजे काय म्हणणार तुम्ही त्याला, ढेकून, बरोबर. त्याला ढेकणाला काय असतो, एक पंख असतात. आणि इथे असणारा हायमेनोप्टेरा जो आहे म्हणजे मधमाशी ज्याला तुम्ही म्हणता की म्हणजे की काय, तर दोन पंख असणारी म्हणजे मधमाशी आपण त्याला म्हणतो, बरोबर. या दोनवरून तुमचा जो सॉल्व झाला असता, डीमध्ये ऑप्शन नंबर 1 आला आपलं, डीमध्ये ऑप्शन 1 एकाच ह्याच्यामध्ये आहे, ऑप्शन नंबर 4 हे तुमचं करेक्ट आन्सर असतं त्याचं. पहा म्हणजे एमध्ये काय आलं असतं, एमध्ये सेकंड आलं असतं तुमचा भारतीय गांडूळ ऑपिस्टोफोरा ज्याला आपण म्हटलेलं आहे. त्यानंतर लीच जे आहे ते रिमेनिंग कशामध्ये राहिलेलं आहे, ऑप्शन नंबर 3मध्ये. त्यानंतर मधमाशीमध्ये काय येणार आहे तुमचं, तर हे हायमेनोप्टेरा येणार आहे. आणि पलंगाखालचं ढेकूल आताच आपण पाहिलेलं आहे कोणतं, पलंगातील ढेकूल कोणतं, हेमिप्टेरा. ठीक आहे, हे त्याचे चारही ऑप्शन आपल्याला पाहायला भेटतात. That is answer number option number 4 जे आहे तो तुमचं करेक्ट आन्सर होतं या क्वेश्चनचं. ठीक आहे, चलायचं पुढे, चला पाहूयात पुढे. पुढचा जो क्वेश्चन आहे नेक्स्ट क्वेश्चन, त्याच्याकडे वळायचं आहे. पहा मित्रांनो, भुईमुगावरील टीका रोग असा क्वेश्चन आलेला तुम्हाला. काय की भुईमुगावरील टीका रोग जो आहे, tika disease of groundnut is caused by, चार वेगवेगळे ऑप्शन्स होते. एक फ्युसारियम होतं, सायकोस्पोरा होतं, कोलेटोट्रियम होतं आणि पक्षी that is प्युनिसिया असं त्या रोगाचं नाव तुम्हाला पाहायला भेटतं. ठीक आहे, याचं डायरेक्टली आन्सर जे आहे ते काय होतं मित्रांनो, याच्यामध्ये असणारा जो हा आहे सर्कोस्पोरा. ठीक आहे, सर्कोस्पोरा हा जो रोग आहे म्हणजे हा जो आहे आपल्याला कशामुळे कशात पाहायला भेटतो, तो भुईमुगावर जो टीका रोग होतो तो कशामुळे होतो, तर आपल्या सर्कोस्पोरामुळे होतो. ठीक आहे, क्लिअर आहे इथपर्यंत. आणि इथला जो प्युनिशिया आहे तो थोडासा गव्हावर वगैरे पाहायला भेटत असतो आपल्याला. ठीक आहे, क्लिअर आहे याचा आन्सर. चला पुढे पाहायचं, चला पाहूयात पुढचा क्वेश्चन, पुढच्या क्वेश्चनचा आन्सर पाहायचं आपल्याला. पहा सिम्पल क्वेश्चन होता, याच्यानंतरचा थोडा सिम्पल स्टेटमेंट, तुम्हाला जरी चार स्टेटमेंट दिसत असेल तरी साधं तुम्ही वाचलं त्याच्याहून तुमच्या लक्षात येऊन जाईल तो. पहा काय की जैविक खतामुळे काय, तर ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे, मातीमध्ये मर्क्युरी पातळीमध्ये वाढ करण्यासाठी, त्यानंतर मातीतील पोषण तत्वाचे समृद्धीकरण करण्यासाठी, त्यानंतर मातीच्या आम्लता गुणधर्मामध्ये वाढ होण्यासाठी किंवा मातीची सुपीकता कमी होते. पहा जैविक खतांचा वापर आपण मातीची सुपीकता कमी करण्यासाठी करणार आहोत का? ठीक आहे, तर हा ऑप्शन तुमचा कॅन्सल झाला. त्यानंतर मर्क्युरी किंवा पातळीमध्ये वाढ होते का, तर तसं काही होत नसतं त्याच्यामध्ये. आणि आम्लता गुणधर्मामध्ये वाढ होते का, ॲसिडिटीमध्ये आपण वाढ करतो का सॉईलच्या, तर नाही. ऑप्शन कोणतं होतं, सिम्पल सरळ ऑप्शन होतं याचं की मातीतील पोषण तत्वाचे समृद्धीकरण होते जैविक खतांमुळे, हे त्याचं आन्सर ऑप्शन असणार होतं तुमचं. क्लिअर आहे इथपर्यंत क्वेश्चन समजला हा? चला पाहायचा पुढे, इझी क्वेश्चन होता थोडा. चला पाहूयात पुढचा क्वेश्चन जो होता ब्रायोफाईटशी संबंधित. पहा पहा क्वेश्चन पहा आधी, खालीलपैकी कोणते विधान ब्रायोफाईट्स बद्दल चुकीचे आहे असं म्हटलेलं आहे. पहा तुम्हाला काय म्हटलेलं आहे, चुकीचं कोणतं विधान आहे. ऑप्शन्स कोणते होते तुमच्याकडे, ते वनस्पती सृष्टीचे उभयचर म्हणून ओळखले जातात. ठीक आहे, सगळ्यात पहिला पॉईंट. त्यानंतर त्यांना पुनरुत्पादनासाठी पाण्याची आवश्यकता असते, सेकंड पॉईंट. त्यानंतर त्यांना मुळाऐवजी रायझोइड्स म्हणजेच मुळा असतात. ठीक आहे, थर्ड पॉईंट. आणि फोर्थ पॉईंट होता की रायझोपस त्यांचं एक्झाम्पल आहे का.
ठीक आहे, पहा एक एक पॉईंट पाहू आधी. <clears throat> आधी तर उभयचर म्हणजे काय हे तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. उभयचर म्हणजे आपण म्हणतो की ते जमिनीवर आणि पाण्यात दोन्हीकडे राहतात असं त्याचं काहीतरी मिनिंग नसतं. तर त्याचं मिनिंग काय आहे की उभयचर म्हणजे काय की जे जमिनीवर राहतात पण फलनासाठी कुठे जातात, पाण्यामध्ये जातात रे, असं त्याला म्हणायचं आपल्याला उभयचर. त्याचं बेस्ट एक्झाम्पल काय तर बेडूक हे त्याचं बेस्ट एक्झाम्पल येतं. पहा म्हणजे बेडूक जे आहे ते जमिनीवर राहताना वगैरे दिसतं तुम्हाला, पण फलनासाठी म्हणजे रिप्रोडक्शनसाठी तो कुठे जातो तर पाण्यामध्ये जात असतो. ठीक आहे, याच्यावरून तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल इथे पहा कोणती की इथे असणारं वनस्पती सृष्टीचे ते उभयचर म्हणून ओळखले जाते का, तर हे स्टेटमेंट बरोबर होतं, अगदी बरोबर होतं इथे. ठीक आहे, उभयचर म्हणून ते ओळखले जातात. त्याच्यावरच बेस्ट सेकंड स्टेटमेंट होतं ते पुनरुत्पादनासाठी पाण्याची आवश्यकता असते का त्यांना, तर अगदी बरोबर आहे, they require water for reproduction. ठीक आहे, त्यानंतर तिसरा जो आहे की त्यांना मुळाऐवजी रायझोइड्स असतात का, तर हो, ते ही प्रॉपर्टी शो करतात. ते काय शो करतात तर रायझोइड्स त्यांना असतात. लास्ट जे ऑप्शन होतं तुमचं कोणतं, रायझोपसचं एक्झाम्पल. ठीक आहे, हे रायझोपस त्याचं एक्झाम्पल आहे का, तर नाही मित्रांनो, रायझोपस हे बुरशीचं एक्झाम्पल आहे. कशाचं, बुरशी. कशावर वाढते रे, ब्रेडवर वाढताना तुम्हाला दिसते मॅक्सिमम. ठीक आहे, आपल्या ब्रेडवर जी बुरशी वगैरे वाढते ते कशाचं एक्झाम्पल म्हणजे ते काय तर एका प्रकारचं रायझोपस तुम्हाला दिसून येतं. ठीक आहे, क्लिअर आहे क्वेश्चन. हे जे तीन स्टेटमेंट होते ते अगदी बरोबर होते, चौथं स्टेटमेंट चुकीचं होतं. ऑप्शन नंबर 4 हे तुमचं याचं आन्सर होतं. ठीक आहे, चला समजलं इथपर्यंत. पाहायचा पुढचा क्वेश्चन, चालायचं पुढच्या क्वेश्चनकडे. ठीक आहे, चला तर जाऊयात नेक्स्ट क्वेश्चन आपला पाहायचा आपल्याला. पहा पहा पुढचा क्वेश्चन आहे तुमच्याकडे. हा क्वेश्चन जबरदस्त होता याच्यामध्ये, म्हणजे चांगला क्वेश्चन होता याच्यात. पहा कोणता, ज्या परस्पर संबंधामध्ये एका प्रजातीला फायदा होतो आणि दुसऱ्याला हानी पोहोचत नाही किंवा फायदा देखील होत नाही त्याला काय म्हणतात. चार वेगवेगळ्या टर्म्स होते, चारही वेगळ्या टर्म्स तुम्हाला थोडक्यात सांगणार मी. पहा, परस्परवाद, परजीवी, ॲनिमलिझम आणि ॲमेन्सॅलिझम आणि कॉमेन्सॅलिझम असे त्या दोन टर्म्स होत्या, ॲमेन्सॅलिझम आणि कॉमेन्सॅलिझम. पहा याच्यामध्ये पहिला जो ऑप्शन आहे तुमचा म्युच्युअलिझम, ज्याला परस्परवाद इथे म्हटलेलं आहे. परस्परवाद म्हणजे काय रे किंवा म्युच्युअलिझम म्हणजे काय रे, तर एका प्रकारे तुम्ही म्हणा, पहा आपण नायट्रोजन फिक्सेशन जेव्हा टॉपिक शिकत असतो तेव्हा नायट्रोजन फिक्सेशनमध्ये आपण असे काही हे पाहतो बॅक्टेरियाज किंवा हे पाहत असतो, जीवाणू वगैरे पाहत असतो की जे काय करतात त्या मुळांवर झाडांचे जगत असतात आणि ते झाडांचे जे मुळं आहेत त्यांना हॅबिटेट प्रोव्हाइड करत असतात. म्हणजे ते काय करत असतात, नायट्रोजन फिक्स करण्यासाठी किंवा नायट्रोजन म्हणजे कन्झ्युम करण्यासाठी झाडांना मदत करतात आणि झाडे त्यांना राहण्यासाठी मदत करतात. हे कशाचं एक्झाम्पल आहे, हे म्युच्युअलिझमचं एक्झाम्पल आहे. ठीक आहे, एकमेकांना ते सहाय्य करतात म्हणजे, ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो म्युच्युअलिझम. एका प्रकारे तुम्ही म्हणा की हजबंड वाईफचं जे एक्झाम्पल आहे ते म्युच्युअलिझमचं एक्झाम्पल असते. ठीक आहे, दोघांनाही फायदा होतो वगैरे. त्यानंतर इथे येणार दुसरं पॅरासायटिझम जे आहे. पॅरासायटिझम म्हणजे काय मित्रांनो, तर पहा वेगवेगळे बॅक्टेरियाज, व्हायरसेस वगैरे आपल्या बॉडीमध्ये एंटर करतात, आपल्याला काय करतात ते हानी पोहोचवतात, त्यांचा त्याच्यामध्ये फायदा असतो पण आपल्याला हानी होते. हे जे रिलेशनशिप आहे हे कोणतं असते तर पॅरासायटिझम म्हणतो, त्याला परजीवी म्हणतो आपण, बरोबर, कारण ते परपोषी असतात. त्यानंतर तिसरं जे आहे ॲमेन्सॅलिझम.
आणि कमेन्सलिझम. पहा हे थोडंसं डिटेलमध्ये समजून घ्या तुम्ही. ठीक आहे, ह्या ज्या टर्म्स आहेत ॲमेन्सलिझम, कमेन्सलिझम वगैरे याच्यावर थोडेसे क्वेश्चन पाहायला भेटले, त्याच्यामुळे यावर नक्कीच सागर सरांचं लेक्चर येणार आहे. ठीक आहे, या ज्या टर्म्स आहेत या टर्मिनॉलॉजीवर सागर सरांचं लेक्चर येईल यूट्यूबला. ठीक आहे, पहा ॲमेन्सलिझम आणि कमेन्सलिझममध्ये काय डिफरन्स आहे हे थोडंसं आधी समजून घेऊ. पहा ॲमेन्सलिझममध्ये आधी, ठीक आहे, ॲमेन्सलिझम आधी पाहून घेऊ. पहा ॲमेन्सलिझम म्हणजे काय रे, की एक जी प्रजाती आहे, ह्या दोन टर्म्स कशाशी संबंधित आहेत आधी, तर ह्या इकॉलॉजिकल रिलेशनशिप्स आहेत. ठीक आहे, इकॉलॉजिकल रिलेशनशिप्स त्यांना म्हणतो आपण. आणि याच्यामध्ये ॲमेन्सलिझम जे आहे त्यात काय होतं की एका प्रजातीला काय होतं, डॅमेज होतं, म्हणजे नुकसान होतं. म्हणजे इथे लिहितो मी, एक प्रजाती जी आहे तिला काय होणार आहे, नुकसान होतं. आणि दुसरी प्रजाती जी आहे, म्हणजे इथे असणारी एक प्रजाती जी आहे ती काय राहते, न्यूट्रल राहते, न्यूट्रल राहते, न्यूट्रल राहते म्हणजे फरक पडत नाही समजा. ठीक आहे, न्यूट्रल राहते असंच म्हणूयात सध्या. समजून सांगतो मी तुम्हाला एक्झाम्पलच्या थ्रू. पहा कसं रे, एका प्रजातीला नुकसान आणि एका प्रजातीला न्यूट्रल कशी राहणार. पहा जसं की जंगलामध्ये जेव्हा हत्ती चालत जातो तेव्हा हत्तीच्या पायाखाली काय केलं जातं, गवत तुडवलं जातं. ठीक आहे, पहा हत्तीच्या पायाखाली जे गवत तुडवलं जात आहे त्या गवताला काय होतं आहे, नुकसान. बरोबर आहे, गवताला काय होतंय, नुकसान. पण त्याच्यावरून हत्ती जेव्हा जात असतो तेव्हा त्याला काही फरक पडत असतो का, तो न्यूट्रल असतो, त्याला काही घेणं देणं असतं का त्याचं, नाही. तर ते काय आहे, न्यूट्रल असतो. एक प्रजाती न्यूट्रल आहे, एका प्रजातीचं नुकसान होत आहे. हे कशाचं एक्झाम्पल आहे मित्रांनो, तर हे आहे अमेन्सलिझमचं एक्झाम्पल. ठीक आहे, आता क्वेश्चनवर येऊयात आपण, क्वेश्चनवर पुढच्या याच्यामध्ये येऊया. पहा कमेन्सलिझम म्हणजे काय रे, कमेन्सलिझममध्ये एका प्रजातीला काय होते, फायदा होतो, एका प्रजातीला फायदा होतो आणि जी दुसरी प्रजाती आहे, इथे असणारी एक जी प्रजाती आहे तिला फायदाही होत नाही आणि नुकसानही होत नाही, फायदाही होत नाही आणि नुकसानही होत नाही, त्याला म्हणतात कमेन्सलिझम. पहा कमेन्सलिझमचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे कोणतं, की जेव्हा झाडांवर पक्षी घरटे बांधतात. ठीक आहे, जेव्हा झाडांवर पक्षी घरटे बांधतात तेव्हा घरटे बांधण्यामुळे काय होतं, त्यांचा फायदा होतोय. बरोबर आहे, एका प्रजातीचा काय झाला, फायदा झाला. पण दुसरी प्रजाती म्हणजे काय, तिथे असणारा झाड, त्या झाडांना काही फायदा होत आहे का त्याचा, किंवा त्याचं काही नुकसान होत आहे का. ठीक आहे, त्याच्यामुळे त्याला काय म्हणतात रे, कमेन्सलिझम म्हणतात. आता तुम्ही क्वेश्चनकडे लक्ष द्या. पहा क्वेश्चन काय म्हणतो तुम्हाला, आता पहा क्वेश्चनमध्ये तुम्हाला आलं होतं की एका प्रजातीला फायदा होतो, एका प्रजातीला फायदा होतो आणि दुसऱ्या प्रजातीला हानी पोचत नाही किंवा फायदाही होत नाही. म्हणजे आपण जे बर्ड्सचं एक्झाम्पल पाहिलं सध्या, पक्षी जे झाडावर घरटे बांधतात, कशामध्ये पाहिलं, कमेन्सलिझममध्ये पाहिलं. याचा ऑप्शन जे आहे, करेक्ट आन्सर जे आहे ते ऑप्शन नंबर 4 होतो मित्रांनो, कमेन्सलिझम या क्वेश्चनचा करेक्ट आन्सर होतो. ठीक आहे, I hope सगळ्यांना ह्या चारही टर्म्स जे आहेत त्या शॉर्टमध्ये कळायला असतील म्हणून. ठीक आहे, चला पुढे जायचं, पुढचा क्वेश्चन पाहायचा आपण. चला बघूयात पुढचा क्वेश्चन याच्यानंतरचा तुमच्याकडे येतो आहे. पहा या खनिजाच्या अभावामुळे गलगंड हा आजार होतो. म्हणजे fill in the blank mineral deficiency is the most common cause of goitre disease. Option होते तुमच्याकडे आयोडीन, आयर्न, त्यानंतर कॅल्शियम आणि सोडियम. पहा, म्हणजे भरपूरदा रिपीट झालेला क्वेश्चन आहे हा, किंवा आपण म्हणजे सारखा बघितलेला क्वेश्चन आहे. तर यांचं आन्सर काय येणार आहे मित्रांनो? आयोडीन जो आहे सिम्पली कशामुळे, आयोडीन या खनिजाच्या अभावामुळे काय होतं तर गॉयटर हा डिसीज आपल्याला होताना दिसतो. क्लिअर आहे हा क्वेश्चन, इझी होता. ठीक आहे, पाहूयात पुढचा क्वेश्चन थोडासा. पहा पुढचा जो क्वेश्चन आहे याच्यानंतरचा, ठीक आहे, पहा हा जो क्वेश्चन होता याच्यामध्ये पहा आधी तोंडावाटे घेतली जाणारी जी पोलिओ लस आहे ही खालीलपैकी कोणत्या प्रयोगशाळेमध्ये तयार केली जाते असा क्वेश्चन होता तुमच्याकडे. चार ऑप्शन्स होते, कोणते कोणते, एक हॉपकिन्स बायोफार्मास्युटिकल कॉर्पोरेशन लिमिटेड होतं, सेकंड जे होतं ते पॅनाशिया बायोटेक होतं, थर्ड जे आहे ते बायोटेक गाझियाबाद होतं आणि लास्टमध्ये National Institute of Nutrition Hyderabad होतं. याच्यामध्ये एका वर्डवर तुम्ही फोकस करा, मेनली कोणता, न्यूट्रिशन. ठीक आहे, ही जी इन्स्टिट्यूट आहे ती मेनली कशाशी डील करते रे, तर ती न्यूट्रिशनशी डील करते. त्याचा ह्या आपली ही जी आहे पोलिओ लस जे आहे त्याच्याशी अर्थार्थी संबंध नाही, त्याच्यामुळे हे जे ऑप्शन आहे इथे कट होणार होतं तुमचं. ऑप्शन नंबर डी जे आहे कुठे कट झालं, इथे सुद्धा कट झालं. आणि रिमेनिंग तीन ज्या इन्स्टिट्यूट आहे तुमच्या, हॉपकिन बायोफार्मास्युटिकल, त्यानंतर पॅनाशिया बायोटेक आणि बायोमेड गाझियाबाद, ह्या तिन्ही इन्स्टिट्यूट जे आहेत मित्रांनो त्या तोंडावाटे घेतली जाणारी जी लस आहे पोलिओ लस त्याच्याशी डील करतात, त्याच्याशी किंवा त्याच्यामध्ये प्रयोगशाळेमध्ये तयार केल्या जातात. म्हणजे ऑप्शन ए बी सी कोणत्या ह्याच्यात आहे, ऑप्शन नंबर 3 मध्ये. ठीक आहे, हे त्याचं करेक्ट आन्सर होतं. ठीक आहे, या क्वेश्चनचं तुमच्या क्वेश्चन नंबर 80चं. ठीक आहे, इथपर्यंत आलो आहेत आपण. एक मिनटं मला चेक करू द्या फक्त. ठीक आहे, ऑप्शन नंबर 3 पर्यंत क्लिअर आहे तुम्ही. ठीक आहे, चला इथपर्यंत होते तुमचे सायन्सचे क्वेश्चन. ठीक आहे, सायन्सच्या क्वेश्चनचे आन्सर क्लिअर झाले आहेत सगळ्यांना. ठीक आहे, तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि एक परत तुम्हाला रिमाइंडर छोटंसं की आपल्याकडे पहा, एक परत तुम्हाला रिमाइंडर देतो मी की तुमची एक मिनिट बस. ठीक आहे, पहा एक परत रिमाइंडर देतो तुम्हाला की आपले येणाऱ्या 16 जूनपासून काय होते तर कंबाईनची इंटिग्रेटेड बॅच सुरू होते. एकदम फ्रेश बॅच आहे, न्यूली बॅच आहे. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले जे नंबर्स आहेत, कॉन्टॅक्ट नंबर्स, त्यांच्यावर तुम्ही कॉल करून त्या बॅचची इन्फॉर्मेशन मिळवू शकता मित्रांनो. ठीक आहे, चालेल, तर भेटूयात नेक्स्ट सेशनला वगैरे लवकरच. चला, all the best, thank you so much.